शालेय आठवणी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील माझा खाऊ मला द्या हा पाठ घेणार आहोत गुरुजींना वर्गातल्या सगळ्या मुलांचे चेहरे आज आनंदी दिसत होते एवढ्यात वर्गनायक विनायक उठून म्हणाला गुरुजी आज आम्ही सगळा वर्ग स्वच्छ केला मी नेमून दिलेले काम प्रत्येकाने नीट केले आहे मनोहर म्हणाला सगळा केर कचरा नेऊन आम्ही टोपलीत टाकला कोपऱ्यात ठेवलेल्या त्या टोपलीकडे गुरुजी गेले ती टोपली तुडुंब भरलेली दिसली ते पाहून गुरुजी म्हणाले मुलांनो तुम्ही सगळा वर्ग स्वच्छ केला हे छान केले पण एका गोष्टीचे मात्र मला वाईट वाटते हे ऐकताच एक मुले एकमेकांकडे पाहू लागले गुरुजींना कशाचे वाईट वाटत असावे याचे सर्वांना कोडे पडले आपले काय चुकले हेच कळेनासे झाले कमल म्हणाले गुरुजी आम्हाला काम करावे लागले म्हणून तुम्हाला वाईट वाटले ना गुरुजी म्हणाले छे छे तसे मुळीच नाही आपले काम आपणच करायला हवे आपला वर्ग तुम्ही स्वच्छ केला याचा मला अभिमानच वाटला पण एक गोष्ट मला खटकली गुरुजींना कोणती गोष्ट खटकली हेच मुलांना समजेनासे झाले शेवटी विनायक उठून उभा राहून म्हणाला गुरुजी आमचे काय चुकले गुरुजी म्हणाले विनायक तू वर्गनायक आहेस तूच मला सांग त्या केराच्या टोपलीत काय काय आहे विनायक म्हणाला केर कचरा धूळ केळ्यांच्या साली कागदाचे बोळे यांनी ती भरलेली आहे गुरुजी म्हणाले ठीक आहे धूळ कोठून येते विनायक म्हणाला धूळ वाऱ्याने येते गुरुजी म्हणाले बरोबर आहे वाऱ्याने धूळ येणार ती काढायलाच हवी पण टोपलीत केळ्यांच्या साली कागदाचे बोळे आणि शेंगांची टरफले दिसतात ती आभाळातून आली का गुरुजींना कशाचे वाईट वाटत होते ते मुलांना कळले आपली चूकही त्यांना समजली विनायक म्हणाला गुरुजी यापुढे अशी घाण आम्ही करणार नाही गुरुजी म्हणाले छान तुमची चूक तुम्हाला कळली याचा मला फार आनंद वाटला असे म्हणून ते शिकवू लागले दुसऱ्या दिवशी गुरुजी वर्गात आले त्यांचे लक्ष केराच्या टोपलीकडे गेले त्या टोपलीवर त्यांना एक पाठी दिसली सुरेख अक्षरात ती रंगवलेली होती त्यावर लिहिले होते माझा खाऊ मला द्या गुरुजी हसून म्हणाले विनायक ही कल्पना कुणाची विनायक म्हणाला ही पाटी कमलने तयार केली आहे गुरुजी म्हणाले कल्पना फार छान आहे आपण टाळ्या वाजवून कमलचे कौतुक करूया वर्गातल्या सर्वच मुलांनी टाळ्यांचा कडकडाट केला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका